पुण्यातील टॉप पाच मराठी माध्यम शाळा. शिक्षण म्हणजे उज्ज्वल भवितव्यासाठी पायाभूत गोष्ट. आज आपण बघणार आहोत पुण्यातील अशा टॉप पाच मराठी माध्यम शाळा ज्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध आहेत. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची बालशिक्षण मंदिर, सदाशिव पेठ. ही शाळा पुण्यातील एक अतिशय जुनी आणि प्रतिष्ठित मराठी माध्यम शाळा आहे. येथे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शैक्षणिक अभ्यासक्रमासोबतच खेळ, वक्तृत्व, निबंध स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन यांसारख्या अनेक उपक्रमांवर भर दिला जातो. शिक्षक वर्ग अत्यंत अनुभवी असून विद्यार्थ्यांना प्रेमाने आणि शिस्तीत घडवण्यावर भर दिला जातो. नंबर दोन, श्री शिवाजी मराठी माध्यम शाळा, कात्रज. कात्रज परिसरातील एक उत्तम आणि विश्वासार्ह शाळा म्हणून ही ओळखली जाते. येथे डिजिटल शिक्षणाचा उत्तम वापर केला जातो. विद्यार्थ्यांना संस्कार, शिस्त आणि आधुनिक ज्ञान यांचे योग्य मिश्रण दिले जाते. शाळेचा परिसर स्वच्छ, हरित आणि सुरक्षित आहे. नंबर तीन, New English School, Tilak Road. Lokmanya Tilak यांच्या नावाने सुरू झालेली ही संस्था म्हणजेच एक प्रेरणादायक शिक्षण मंदिर. इथे शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांना प्रोत्साहन दिलं जातं. ही शाळा शैक्षणिक निकालांमध्ये कायम टॉपला असते आणि या ठिकाणी अनेक मान्यवर व्यक्तींचं शिक्षण झालं आहे. नंबर चार, अभिनव मराठी माध्यम शाळा, पेशवे पार्क. अभिनव विद्यालय ट्रस्टच्या अंतर्गत चालवली जाणारी ही शाळा शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेली आहे. विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकांपुरतंच मर्यादित न ठेवता त्यांना क्रिएटिव्ह आणि विचारशील बनवण्यासाठी इथे विशेष प्रयत्न केले जातात. विज्ञान प्रकल्प, सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळ यांना विशेष महत्त्व दिलं जातं. नंबर पाच, जनता विद्यालय, एरंडवणे. ही शाळा आपल्या दर्जेदार शिक्षणामुळे आणि विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्ये निर्माण करणाऱ्या उपक्रमांमुळे प्रसिद्ध आहे. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणाऱ्या अनेक स्पर्धा, शैक्षणिक सहली आणि वक्तृत्व कार्यक्रम येथे नियमितपणे घेतले जातात. तर ही होती पुण्यातील टॉप पाच मराठी माध्यम शाळांची यादी. तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी मराठी माध्यमात शिक्षण घेण्याचा विचार करत असाल तर या शाळा नक्कीच विचारात घ्या. तुम्हाला या शाळांबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Marathi Top Ten चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.